गेले साहेब, तुम्ही भाजपचे सहयोगी सदस्य होणार असाल तर मी ते मध्यस्थी करतो, कारण हे मध्यस्थी करायला मला मुश्रीफ साहेब तानाजी सावंतांनी माझ्याकडे सुपारी दिली होती आणि तानाजी सावंतांनी मला सांगितलं होतं, तानाजी साहेब आरोग्यमंत्री आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं की मी डांगे साहेब तुम्ही शेट्टींना घेऊन या माझ्याकडे, मी त्यांना फडणवीस साहेबांच्या पर्यंत पोहोचवतो आणि त्यांना पुढच्या वेळा आमच्या भाजपच्या सहयोगी सदस्य घेऊन पुढच्या वर्षीचा खासदार आपण निश्चितपणे करूया आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. त्याप्रमाणे मी शेट्टी साहेबांच्या घरी जाऊन सगळं त्यांना डिटेल्स माहिती सांगितली, त्यांना पटलं. आणि एक महिन्यानंतर ज्यावेळेला शेट्टी साहेबांनी तानाजी सावंतांच्या पुण्याला गेले आणि पुण्याला गेल्यानंतर त्यावेळेला तानाजी सावंताकडं अचानक काम आहे म्हणून त्यांनी भेटतो म्हणून तानाजी सावंतांना फोन केलं. त्यावेळेला तानाजी सावंत म्हणजे तुमच्याबरोबर डांगे साहेब आहेत काय? तर मी लगेच त्या तानाजी सावंताच्या पेचा मला फोन केला. डांगे साहेब म्हणजे शेट्टी साहेब आलेत आणि तुम्ही का त्यांच्यावर आला नाही? तर म्हणजे साहेब म्हटलं माझं काम आहे, मी त्यांना जायला सांगितलंय. तोपर्यंत त्यांच्या पीएचा शेट्टींचा फोन आला की तात्या म्हणजे आम्ही आलोय आणि भेटायला जातो. मग मला तानाजी सावंतांनी सांगितलं त्यांना ऑफिसमध्ये लावून देऊ नका, माझ्या घरी लावून द्या. आणि घरी जाऊन त्यांना भेट घेतली आणि बराच वेळ चर्चा केला. त्यांच्या फक्त मनात धैर्यशील मानेची उमेदवारी सोडून मला कशी उमेदवारी मिळेल ही एकच भीती असल्यामुळं त्यांचं ते झालंच नाही. परवा सुद्धा आणि त्यानंतर एवढं होऊन सुद्धा परवाच्या 8 दिवसामध्ये मी मला प्रकाश शेंडगे ओबीसी बहुजन पार्टीचे नेते आदरणीय प्रकाश शेंडगे यांचा मला फोन आला आणि तात्या म्हणले मी सांगली जिल्ह्यातनं राहणार आहे आणि शेट्टी साहेब जर मला सांगली जिल्ह्यात पाठिंबा देत असतील तर मी ह्या हातकणंगले तालुक्यात त्यांना पाठिंबा देतो. हे सुद्धा मी त्यांच्या जाऊन कानावर सांगितलं. आणि ह्याच्यापेक्षा मी सांगतोय, ज्यावेळेला केडीसी बँकेचे इलेक्शन झाले त्यावेळी मी शेट्टी साहेबांच्या माझ्या आई शपथ देऊन सांगतो, मी शेट्टी साहेब घरातून विनंती केली, शेट्टी साहेब तालुक्यात आग लागेल, आग लावू नका. सारे पाटलांनी शेठ यड्रावकरला मानसपुत्र मानला, यड्रावकरला राजनपर यड्रावकरला मानसपुत्र मानलाय, पण तुम्ही ह्या बघू नका. आणि गणपतराव पाटलांना हो त्यांना मुश्रीफ आहे, त्यांना ह्याच्यामध्ये कोकण म्हणून घेतात आणि तुम्ही विनंती केली, पण त्यांना ते पटलं नाही. नाही म्हटले तर ते आम्ही भयंकर पुढे गेलोय आणि आम्ही निश्चित येणार, निवडून येणार आणि तुम्ही काय ह्यात हे करू नका आणि मला तुमचे दोन मतं तेवढी मला तुम्ही द्याल तर मी लई तुम्हाला बरं होते. साहेब म्हणलं तुम्ही तुमचं गणित पटवा आणि मला सांगा, त्यानंतर मी तुमच्याबरोबर तुमच्या गाडीतनं येतो असं मी त्यांना सांगितलं. पण त्यांना ते पटलं नाही. त्या केडीसीच्या इलेक्शनमध्ये, या केडीसीच्या इलेक्शनच्या निमित्तानं माझ्या बहुजन समाज पक्ष पार्टीचे दोन मातबर नेते गमवावे लागले. त्यात म्हणजे मला दिलीप पाटील, माझ्या जीवलगमध्ये दिलीप पाटलाचा अंत झाला, दुसरा निंबाळकर सरकारचा अंत झाला.
राजकारणामुळे, शेट्टीच्या राजकारणामुळे. आणि त्यांना सांगितलं, आज तुम्ही थोड्या दिवसात ही जी घटना तुम्हाला कळेल. आज त्याचे सगळे मित्र त्यांना सोडून गेले आणि ते एकल कोणा एकटाच होता, खुल्यासारखं कुत्र्यासारखं फिरायला, कोण त्याला साथ देईना, त्याच्या कोण जवळ जाईना, अशी त्याची भिकाऱ्यासारखी अवस्था आज ह्या राजू शेट्टी झालेला. शेतकऱ्यांचा या वर्षीचा ऊस जाताना माझ्या बंधुभगिनींना, शेतकऱ्यांना तुम्हाला एक माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही प्रामाणिकपणे जर जातीवंत शेतकरी असाल तर तुमचा पेटवून घातलेला ऊस तुमच्या स्वतःच्या हातानं काडी पाटीलाला उसाला जर तुम्ही खरोखरच त्या या शेट्टीच्यामुळं हा तुमचा घात झालाय आणि ह्या शेट्टीला तुम्ही ह्या खेपेला अजिबात शेतकरी सुद्धा अजिबात त्याला मतदान करणार नाही. आणि मी 4 दिवस शेतकरी आंदोलन करणार, मुश्रीफ साहेबांनी मला सांगितलं, रामभाऊ चल हो पुढं आहे, मी तुझ्या पाठीमागं. मुश्रीफ साहेबांनी मला सहकारी मंत्र्याच्या मीटिंगपर्यंत नेऊन बसवलं, सगळे कारखानदारांनी मला पाठिंबा दिला. माझ्यासारखा एक साधा कार्यकर्ता त्याला सहन शेतकरी आंदोलन करता सहन झाला नाही. तसा दुसरा उमेदवार सुद्धा त्याच्याबद्दल बोलायची मला काय करत नाही, कारण वेळ झालेला आहे. मला मुश्रीफ साहेबांचं भाषण तुम्हाला सगळ्यांना ऐकवायचं आहे, यासाठी मी अनेक जाता जाता एवढंच सांगतोय की मुश्रीफ साहेब ह्या कुरुंदवाडमध्ये आता एवढे 4 समाज, लिंगायत समाजानं आपला समाज या ठिकाणी दुसऱ्याला मत द्यायचं हात उचलणार, 1.5 कोटीचं त्यांचं कायमचं आयुष्याचं कल्याण झालं. लिंगायत समाज कधीही या आत्ताचं मतदान आमच्या धैर्यशील माने साहेबांना केल्याशिवाय राहणार नाही. तसंच मुस्लिम समाज, लिंगायत समाज, आमचा धनगर समाज, आता या ठिकाणी माझ्या शिकलगार महिला भगिनी सगळ्या शिकलगार वाडा या ठिकाणी महिला आणि पुरुष सगळे या सभेला इथं हजर आहे. मग शिकलगार समाज, आता फकीरवाडा सांगा, मग कुठला मतदारसंघाचा मराठा समाजाच्या माझ्या तरुण मित्रांना एवढीच विनंती करतोय, सकल मराठा म्हणून जर तुम्ही चुकीचा निर्णय घ्या तर चुकू नका. तुमच्या मराठा समाजाच्या मतावरच आज आपल्याला ही सीट बहुमतानं निवडून येणार आहे. आज या 4 दिवसात पंतप्रधान मोदीची सभा झाल्यानंतर आणि त्यानंतर परवाची आधीची सभा नंतर वातावरण बरंचसं फरक पडलेला आहे. आणि यासाठी मी या अनेक विनंती आणि मुश्रीफ साहेबांना मी का म्हटलं सांगतो, मुश्रीफ साहेब मी रावसाहेब पाटलाची तुमचा घड्याळाचं चिन्ह होतं, राव मी तिथल्या त्यांच्या कार्यकर्त्या सांगा, अरे मुश्रीफ साहेबांची एक सभा घ्या रे बाबा, मुश्रीफ साहेबांची एक सभा घ्या रे बाबा, मुश्रीफ साहेब तुम्ही सभेला आला नाही म्हणून मी पडलो.
आणि काय झालं दुसरं म्हणजे मग राव आणि आता अनेक मी सांगायला होतो, येड्राकर साहेबांनी पाणी पुरवठा होतो. मागच्या 5 वर्षात या दोन्ही पाटलाला कुरुंदवाडची माझी सूनबाई नगराध्यक्षांना 13 कोटीची मंजूर झालेली पाणी स्कीम साहेब आज यड्रावकर साहेबांना विचारा, आज ती 50 कोटीला गेला आणि 50 कोटीची पाणी पुरवठ्याची योजना आज आमच्या आमदारांनी अंतिम टप्प्यावर आणलेला आहे. हे पाणी पुढच्या येणाऱ्या ह्याच्यामध्ये निश्चितपणे आमच्या कुरुंदवाड नगरीला माझ्या बहिणांना स्वच्छ आणि सुंदर पाणी निश्चित मिळणार आहे. या दोन निष्क्रिय पाटलामुळं या त्यांच्या या आता ते सगळं जर काढायचं म्हटलं, संजय दादा कुठे गेले? संजय दादा तुमच्या जयराम बापूबद्दल त्याच्या पोराबद्दल तर बोलू काय हो? जयराम बापू तुम्हाला सांगतो, ज्या खासदार बाळासाहेब मान्याने खासदार बाळासाहेबांनी 25 वर्षे तुमच्या तंबाखू संघाला आणि मयूर संघाला एवढी मोठी ताकद दिलेल्या या खासदार बाळासाहेब मान्याच्या नातवाला जर तुम्हाला मतदान जर उलट करायची कदापि तुमच्या धाडस होणार नाही. निश्चितपणे तुमचं मतदान आपल्याला मिळणार आहे. आणि आम्ही आता जाता जाता ह्या गणपतराव दादाला सांगतो, गणपतराव दादा, गणपतराव दादा तुम्ही काय करताय दादा? दादा तुम्ही आमदार केला राहणार तर आता उद्या अजून 2 दिवस मुदत आहे, कुठल्या तरी स्टेजवर जाहीर करा मी पुढच्या वेळा आमदार केला लढवतो म्हणून. दादा तुम्ही काय करा, तुम्ही पाप करा. हा धैर्यशील माने जर जात्यात असेल तुम्ही सुपात आहे, लक्षात ठेवा. दत्तच्या फडी नाग, दत्तच्या नागावर बसलेला आहे गो हा नागोबा. पुढच्या वेळा तुम्हाला साखर कारखान्याची इलेक्शन सोपी जाणार नाही. दादा तुम्ही अजून थांबा, तुम्हाला थांबला तर निदान तुमचा फायदा होईल, नसेल तर तुम्ही एका ठिकाणी जाताय, जैनाचा माणूस दिसला की शेट्टीला मतदान द्या, मराठाचा माणूस दिसला की धैर्यशील मान्याला मतदान द्या. ही तुमची आज अवस्था झाल्या. अजून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही शिरोळच्या तुम्ही फसताय, तुम्ही भीताय, तुम्ही स्वतःच्या सावलीला घाबरणारे दादा, तुम्ही 2 दिवसात लवकर थांबा, नसेल तर मुख्यमंत्रीजी 2 दिवस या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुक्काम आहे, त्यामुळे तुम्ही जरा अजून विचार करावा. आणि मी आता या ठिकाणी अजून बरंच बोलायचं, पण या पाटलांच्या बद्दल बोलायचं तर ह्या वेळ नाही. ही लोकसभेची निर्णय ज्या नगरपालिकेची निवडणूक लागेल त्यावेळी मी यांचं सगळं धुवून धुवून काढेल या लोकांच्या समोर. या ठिकाणी माझ्या विनंतीला.